विधानसभा निवडणुकांपासून उपमुख्यमंत्री अजित पवारांना गुलाबी रंग आवडू लागलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या nagpur आतल्या चिंतन शिबिरामध्ये सगळीकडे गुलाबी रंगाचा बोलबाला होता. विधानसभेमध्ये दादांसाठी गुलाबी रंग लकी ठरला होता. आता दादांनी गुलाबी रंगाला पुन्हा एकदा आपलंसं केलंय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दादांना गुलाबी रंग पुन्हा साथ देणार का हा प्रश्न आहे. पाहूया हा रिपोर्ट.
गुलाबी रंगात दादा पुन्हा दंग. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना गिफ्ट देणारे दादा गुलाबी रंगात रंगून गेले होते. जॅकेट गुलाबी, गाड्या गुलाबी, सगळीकडेच गुलाबी गुलाबी. सत्तेत येऊन उपमुख्यमंत्री झाल्यावर दादांनी गुलाबी जॅकेट थोडंसं बाजूला ठेवलं होतं, पण आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा गुलाबी रंग उठून दिसतोय. nagpurमध्ये राष्ट्रवादीचं एकदिवसीय शिबिर पार पडलं. यामध्ये सगळं काही गुलाबी होतं, मात्र अजित पवारांचा नूर अजिबात गुलाबी नव्हता.
maharashtra त राहणाऱ्या मराठा असतील, ओबीसी, माझे मागासवर्गीय, माझे धनगर असतील, माझे तेली असतील, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, यासह समाजातील लहान मोठ्या प्रत्येक घटकाच्या विकासाची आणि उन्नतीची जबाबदारी ही माझी, आपली सर्वांची आहे. मी आपल्याला एक महत्त्वाची हमी देतो, या पुढच्या काळामध्ये सरकार आणि पक्ष यांच्यातील अधिक घट्ट समन्वय आपण सगळे मिळून प्रस्थापित करूया.
चिंतन शिबिराच्या निमित्ताने अजित पवारांनी ABP माझाला मुलाखत दिली. त्यावेळी दादांना पाहून 90च्या दशकातल्या मराठी सहावीतल्या विसरभोळा गोकुळ या धड्याची आठवण झाली. यातला गोकुळ गोष्टी लक्षात राहण्यासाठी उपरण्याला गाठी मारायचा. मुलाखत सुरू असताना अजित पवारही उपरण्याला गाठी मारत होते आणि सोडत होते. दादांची नजर कॅमेराऐवजी उपरण्याच्या गाठींवरच होती. गाठी मारून दादा कोणती खूणगाठ बांधत होते, कोणत्या विचारचक्रात अडकले होते ते कळायला मात्र मार्ग नाहीये. पण गुलाबी रंग आणि उपरण्यांच्या गाठींमुळे अजित पवारांनी लक्ष वेधून घेतलं एवढं मात्र निश्चित. Nilesh budhavale, ABP Majha, Nagpur.